अरे चावी तू दाखव.
2024 लोकांनी कमेंट करून त्रास देऊन माझा कसा तरी घालवले.
लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा का महेश गल्ले.
आज मॅक्सचा बर्थडे आहे आणि आज आम्ही पेरू आणि मसाल्यातर्फे आम्ही शुभेच्छा देता.
हा रे काना वाजवी
कधी?
केक कापताना.
घे चल लवकर.
हे बघा, असे भेटल्यावर भांडणार लोक कमेंट करतील मला की अक्षू अक्षू थांबली नाही.
काय comment करतील?
Thank you so much.
But blood donate केला तुझ्या.
अरे यार, बस आयुष्यात माझा भाऊ होते, त्यांचं लग्न करायचं आहे. चलो, इधर आहे हॅपी बर्थडे. इतर पूर्ण डेकोरेशन केलंय, पूर्ण कॉन्टॅक्ट.
आणि ओरी सर.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे नवीन वर्षामध्ये 2025मध्ये. आणि या वर्षीचा माझा पहिला ब्लॉग आहे जे तुम्ही 6 तारखेला बघतात आहे. आणि माझा बड्डे होता काल आणि ज्याने ज्याने मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, टाईम काढून वेळ काढून, त्यांना सर्वांना शुभेच्छा द्या. खूप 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 thank you so much. आणि एक्साइटमेंट आहे आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी जसं सेलिब्रेशन आपल्या घरी असतं बड्डेचं, आपण तसं करणार आहे. आणि इथं बाबा आहेत, आपण नंतर जाणार आहोत मंदिरात, कृष्ण मंदिरात पण जाणार आहोत. आणि नवीन वर्षाला 2-3 गोष्टी केलेल्या आहेत जे तुम्हाला पुढे समजेलच. आणि 2025 तुम्हा सर्वांना जावं, सर्वांना सर्वांना भारी जावं जसं 2024 होता. आणि 5-6 दिवस मी ब्लॉग नाही टाकला, तर बरीचशी लोकं बोलली की ब्लॉग का नाही टाकायचं. थोडंसं कंटेंट चेंज करतोय आपण, पण आज वाढदिवस आहे, बाबांच्याकडे आहे, सो करूया. आणि परत एकदा बोलतो, जेवढे लोकांनी मला विशेष केलेत वेळात वेळ काढून, जेवढे लोक व्लॉग बघतात माझे इंस्टाग्राम फॅमिली, खास करून तुम्ही लोक यूट्यूब लोक, कारण की तुम्ही बघता म्हणून आम्ही आहोत. मी असेल, सर्व लोक असतात तसेच असतात, कारण की ऑडियन्स आहे तर आपण आहोत, हेच आहे. सो आणि thank you so much. एवढंच बोलेन का चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि यावर्षीचा मॅनिफेस्ट हे आहे, माझं ड्रीम आहे की यावर्षी मला काही करून एंडिंगपर्यंत तरी कार घ्यायची आहे स्वतःची, हे माझं मॅनिफेस्ट आहे. आणि मोठ्या खूप साऱ्या बिग गोष्टी आहेत, ते नक्कीच तुम्हाला समजेल. आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला, मंदिरातून पाया पडून आलो, खूप गप्पा शप्पा केल्या. आणि इथं आहेत आत्या बाई आमची, आणि इकडं मम्मी, मम्मीचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. आज मम्मीचा पण बर्थडे आहे जो तुम्ही संध्याकाळी बघणार. आत्या, तुला पण वाढदिवसाचे खूप शुभेच्छा. आत्या आमची तारीख नाही सांगी, आता तू सांग, आता तू तारीख सांग म्हणा लागेल. नाही नाही, आताच सांग, तू सकाळी सांगितलं ना उठल्यावर म्हणा, लक्षात नाही घे.
पॅन कार्ड नाही, आधार कार्ड बघू आम्ही. आधार कार्ड आणि आधार कार्डवर आत्याची तारीख ना भाई. आत्या बोलतं का म्हणजे जेव्हा मामा होते ना तेव्हा केक गपचूप सरप्राईज आणायचं. तर आता ये वेळी नक्की तारीख बघीन मी. आता ब्लॉग ठेवल्यानंतर शोधता आजच्या दिवसामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड कुठला तरी ज्याच्यावर तारीख असेल आत्याची, मग मस्तपैकी आपण केक कापू ग तसा सरप्राईज. आणि आज आमचं नियोजन आहे बिर्याणीचा, चिकन राईचा, भाकरी बाकी बाबा सर्व सर्व काम आमच्या मंडळीला देणार आहेत. आणि इथं आमचा बाबू ए, आगी आगी मुतला मुतला मुतला.
झोपला आहे. अले अले अले, शी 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 शी.
Happy birthday, हॅपी बर्थडे कर.
happy birthday कर. असं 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 कर.
Happy birthday to you, happy birthday.
त्याला माहिती आहे टाळ्या पिटल.
हा बरं, टाले पिट्टे बघ, टाले पिट्टे.
त्याला माहिती पिटल तर.
इथं क्रियान झोपले आणि इथं वहिनी आमची चालले शॉपिंगला. बर्थडे दिवशी चालले काहीतरी मला शॉपिंगला घेऊन येतं, जॅकेट बिकेट म्हणजे घालायला नाही. ऍक्च्युली आमची बहीण आहे भावना, तिच्यासाठी चालले ते नाही का. आणि यायला पाहिजे आणि संध्याकाळी तुम्हाला समजेल. आणि मला जायचं, इथं लिस्ट बनवले अख्खे जेवणाची, काय काय सामान आणा तर चालले लिस्ट आणायला. लिस्ट आणल्याच्या नंतर कोण जेवण बनवणार आहे, काय बनवणार आहे, कोण कोण येणार आहे सर्व तुम्हाला दाखवतो मी.
चिकन बिकन ती घालील पटकन.
नाही का, नाही तर आज आमची आत्याच बनवणार अख्खा वन साइड जेवण,
तिचा
हा, सगळं हो.
टेन्शनच नाही समजून.
मला जर चांगला उभा राहावा तर मीच केला तसा.
हा आत्याला काय आता चालत निघली का लगेच परत, चालत निघली की लगेच परत.
आत्या बाहेर करते बघ ना.
मग हे त्रास होतो उभा राहायला नाही असे.
त्रास होतच नाही का. ठीक आहे, आता आम्ही इकडून निघतोय. चला थोडस सामान वगैरे घेतो आणि अक्षू येते, अक्षूला भेटतो.
Happy birthday, happy birthday,
Happy birthday to you, happy birthday dear
happy birthday dear Max.
Happy birthday to you.
आली आली.
अरे बस, तू दोन घेतलं.
तिथे नाही घेतला ना?
घेतला
घेतला कधी? घे चल लवकर.
केक कापताना. हे बघा, असे भेटल्यावर भांडणं बर्थडेच्या दिवशी पण नाही.
मी काय भांडणं केले का तुझ्याशी?
चला, भाई आली, केक कापला आणि चालली. मला असं वाटला नव्हता, मला वाटलं थांबल संध्याकाळपर्यंत माझ्या बर्थडेला.
ती चालली.
बघ लोक कमेंट करतील मला की अक्षू थांबली नाही तुझ्या बर्थडेला
काय कमेंट करतील? पण अक्षर सगळ्यात पहिली आली ते सांग ना त्यांना.
आणि पहिली चालली पण <laughs> त्याचा काय.
पहिली येतात ते पहिलेच जातात ना रे. तर बघ आपला वॉचमॅन नवीन.
हा हा ठीक आहे, बरं चालली पहिली, बघूया.
बघ आता उद्या सोमवार आहे, उद्या तर काय आपली पार्टी होणार नाही.
होणार नाही, करू घ्या आता काय.
मग नाही, 7 तारखेलाच आपण, मग आम्ही 7 तारखेला चाललो एका शूटला ना.
हा मग तिथे थोडी टाइम लागणार, पण त्यानंतर करू शकतो ना पार्टी.
शो शो करू शकतो.
हा त्याच्यानंतर करू शकतो पार्टी. घे माम, चालेल.
7 तारीख डन मग.
आणि thank you so much, happy birthday तुला. विश तर कर.
हॅपी बर्थडे केला विश.
अरे यार विश बी नाही करत यार.
<laughs>
कॅमेऱ्यान विश करत असतं, दाखवत असतं कसं विश असतो, बर्थडे असतो. बरं आता निवांत कर असं एकदा कर. मला माहिती आहे तुला late झालेला आहे, हिला लेट झालेला आहे रे.
Happy birthday, happy birthday. आणि रेक्स
काय रेक्सा, तू रेक्सा मग मी मला मॅक्स.
मॅक्सचा बोला होती मी रेक्स. मॅक्स तुला या वर्षात तुझं खूप सक्सेस जाऊ दे. त्याच्यानंतर 2026 नाही, हे स्ट्रगल कर आणि 26मध्ये एकदम चांगला व्लॉगर बन. काय म्हणशील?
नशीब मला वाटलं मला वाटला नशीब बोलली की लग्न कर, गर्लफ्रेंड पटव, असं काही बोलशील.
काय बनणार आहेस?
बरं नशीब बोलली नाही.
आणि तुला तर तसं पण तुला 2-3 वर्षानंतर लग्न करायचं, तर मी तर बोलते तू आत्ताच ह्या वर्षी लग्न करून टाक. ह्याला काय झालं, लग्न का नाही करत, मला समजत नाही याचा.
माझा मूड चेंज झालेला आहे, मी लग्न 3 वर्षांनी करणार आहे.
मी 2 वर्षांनी करणार आहे.
डन.
माझ्या पोरांना केलं मग तू लग्न कर.
हिच्या हल्दीन गाजू आपण.
ठीक आहे, चला चल मी जाते, बाय.
चल बाबा. चला रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर बरीचशी धावपळीनंतर बिर्याणी तर मोस्टली झालेली आहेच. आणि इथे चिकनचं काम चालू आहे. आई काय गरम पाणी काय?
यो चिकन, यो गरम पाणी अंगोलीला यो चिकन.
अच्छा, चिकन झालेलं म्हणजे रेडी झालेलं आहे काय पूर्ण?
हो.
आणि चुलीवरचा जेवण नेहमीप्रमाणे आम्ही चिकन वगैरे चुलीवरच बनवतो, फक्त बिर्याणी वगैरे आम्ही आमच्या किचनमध्ये बनवतो. इथं कसा चुलीवरचा जेवणाची चवच वेगळी असते. आणि तिकडे आमची मंडळी आलेली आहे त्या साईडला आणि डेकोरेशनचं काम चालू आहे. डेकोरेशनचं काम आपला भाऊ आहे तेजा. के
उगम होता.
नक्की के जमते ना तेजाला? ते तेजाला न्या ना तुम्ही ऑर्डरीला कर तेजाने ना. इथं चला डेकोरेशनचं काम चालू आहे भाऊचा. आणि तुम्ही या साईडला त्याच्या इंस्टाग्रामची पेजची लिंक तुम्हाला साईडला दिसत असेल आणि डिस्क्रिप्शनला आहे. हे थोडासा झाला आहे, पूर्ण जेव्हा रेडी होईल ना प्रॉपर तेव्हा मी तुम्हाला दाखवतो सर्व. आणि इकडे आपले भाऊ लोक आहेत. काय रे, रडतोय आमचा पोरगा? बघू रे, बघू रडतो. अरे बापरे, थोडं जोरात बाबा बाबा बाबा.
जोरात.
चला इथं अक्षय आणि इथं शैल्या. झाली का झाड भर? काय दुखलं तुझा? शिंका आल्या नाही ना, शिंका येतात त्याला बिचारायला, शिंका आल्या. आणि इथं अखिलेश आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन तुला पहिलासा का, नंतर बोलू नको, बोललाच नाही.
फॉर्च्युनर घेतली,
नाही नाही ए यार, यांनी नाव सांगितलं, रिव्हील केला यार नाव.
फॉर्च्युनर घेतली, फॉर्च्युनर.
नाही नाही, घेईल तो, अजून घेतला नाही पण हाय प्रोसेस मध्ये हाय. काहीतरी घेऊ, 4 चाकांची घेऊ काहीतरी काहीतरी. तुम्ही कोणी मोबाईल घेतला? आणि हा अखिलेशने 16 Pro Max घेतलेला. भाई दर 3-3 महिन्याला बर्थडे असो का नसो पण तो मोबाईल चेंज करतो का शैल्या?
धन्यवाद, धन्यवाद. फुटला फुटला माझा मोबाईल फुटला आहे, पैसे द्या रे.
3-3
काय चेंज केला ते सांग ना. मोबाईल फुटला म्हणून चेंज केला.
आता काय तो कारण असतं एक मोबाईल वापर.
कारण असतं फुटाचा तो, पण तुमचा मोबाईल चेंज करत असतं 3-3 महिन्यात. 16 Pro Max घेतल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि आयुष्यात तुमचा. आणि या पोरग्याला बघून तेव्हा दोन्ही मुलांना, दोघं माझा भाऊ होते, त्यांचं लग्न करायचं आहे. शैलेश भोईर मी वाकल्याला राहतो भाऊ आपला, इथे अखिलेश पाटील दातिवली गावात राहतो, यांचं लग्न करायचं आहे. जो कोण पोरगी असेल चांगली सुशिक्षित कोणत्या तुला नको?
या, त्याला मोबाईल घ्यायचा.
कोणला? मग साखरपुड्याला उलटा बायको देईल त्याला मोबाईल.
16 प्रो मॅक्स घेतोय, बायको आठी पण घेईल.
बायकोसाठी पण घेईल. बघा एवढी हिंमत आहे आमच्या पोऱ्याची का 16 प्रो मॅक्स घेऊन देईल तो, नाही का? ठीक आहे, असू द्या. चला, लाजतो तो कॅमेरा समोर ना, पोरगा आमचा लाजतो, कॅमेरा समोर तो लाजतो. पण नाही, खरोखर सांगायची गोष्ट अशी आहे की लग्न करायचं आहे दोन्ही मुलाचा, अखिलेशचा सुद्धा करायचा आहे, शैलेशचा पण करायचा आहे. सो ब्लॉगमध्ये मी त्यांचा इंट्रो दिलाय आणि कोणाला काय हवं असेल त्यांची जास्त माहिती आमचे दोन हे चेहरा दाखवा तुमचा. हा चला, आल्या आल्यानंतर किचन मध्ये आणि नेहमीप्रमाणे आचल आमची नुसती लपत असते. करा लपते रे.
नको ना, माझा अवतार घाण आहे, तोंडात चालतो माझी.
हे बघा, हे बघा लपते बघा, हे बघा लपते बघा, हे बघा लपते.
नको ना यार, माझा अवतार बघ तुम्ही.
अरे वा, आम्ही काय या लावू ना, पावडरी लावू ना का आम्ही? हा कशी दिसते तिकडे आरशान बाई, इकडे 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 तिकडे बघ, तिकडे बघ.
बघ कशी दिसता बघ. बघता मी तरी दिसते. नको ना रे यार.
मग हे बघ, हे बघ, एवढं चांगलं आहे बघ, मम्मी बघ, मी बघ कसा दिसतोय, बरोबर दिसते. अरे लपली.
मग तू तरी चांगला दिसतो, मी तर बघ वेगळीच दिसत काही. नको थांब मम्मी, थांब नको.
असू द्या. इकडून फ्रीज मध्ये आम्ही थम्सअप वगैरे सर्व रेडी केलेलं आहे. शुभ लाभ, आपले घरातले कार्य असतात तेव्हा आपण शुभ लाभ असं लिहितो. आणि बघा आचल भेटली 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 भेटली. मग आणि इथं देवार आहे आमचा आणि आपले नेहमीप्रमाणे बजरंगबली, गणपती आणि लक्ष्मी, सरस्वती आणि बाकीचे आपले कुलदेवता जेवढे ग्रामस्थ असतात आपले आजूबाजूचे गावातली मंडळी आणि त्यांचे सर्व देवस्थान ते सर्व आपण आपल्या देवाऱ्यात ठेवतो.
मला घेऊ नको, मी चांगली नाही दिसत.
नाही येत रे माझी बहीण आहे ना, जाम चांगली आहे रे बिचारी, समधी कामा विमा करतात, पण केव्हा माहिती आहे का कॅमेऱ्यानेच येणार ती.
हा चुप. थकल्या मी आता जा.
जमले बोलतो उतरले. आणि आमच्या अजून एक पोर इकडे रे कृषिका, हे बघा, यो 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 काम, यो काम आहे ना, यो काम, यो यो काम खाण्याचा फक्त, हिचा फक्त. चला भाऊ लोक निघतात आहे आणि अर्जंट मध्ये आलेले, सांगितलं सांगितलं आला आणि भाईला ताप भरलेला तरी पण आला आणि thank you so much आल्याबद्दल. चला, आणि बाकीची Detail आहे डिस्क्रिप्शन मध्ये आणि त्याचे इथंच असतात आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवरती.
Happy birthday one.
बाकीचा मला ना तो नंबर तो पाठवून दे, तो इव्हेंटचा आहे का. चलो बाय. आणि इथं आहेत अरे गावात सूरज सारसोल्याचा भाऊजा आणि इथं धीरज म्हणजे Sagar.
Happy birthday. मया तुझ्यासाठी मी आज Blood donate केला तुझ्यासाठी मी.
Thank you, thank you so much. अरे यार बस आयुष्यात हेच बस. तुला काय सांगितलंय, कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ दान तो कुठल्याही रूपात करावा माणसानी.
आज तुझ्या बर्थडे निमित्त मी ब्लड डोनेट केला 700 ml.
अरे बापरे, तुझ्या बॉडीमध्ये होता का तेवढा?
अरे ओ पॉझिटिव्ह ना, दोन बॅगा दिल्या रे डायरेक्ट.
हा, मग ठीक आहे, बरोबर निचकला.
बरोबर दिसला.
दोन बॅगा दिल्या.
ओ वाल्यांना जास्त खेचला. चालेल चाल, हे पाठवा तुला मी. चलो, आणि आता जाऊया आपण आता केक कट करण्यासाठी आतमध्ये. मला कपडेच नव्हते, मी तुम्हाला सांगतो किस्सा झालेला थोडा आतमध्ये, तो नंतर.
सांगतो तुम्हाला.
हॅलो, आता आलोय केक कापण्यासाठी.
भेटली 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 श्रेया. श्रेयाकडे आलोय श्रेया. आणि इथं योगिता बाय आहे आणि इथं आहे केक. सो केक कट करतोय आणि असू दे काळी असू तरी काय, पण मनाने चांगली आमची श्रेया नाही का?
काले दिसता मी.
मग
काही पण फेकत.
जसं झाली बायचा एकदाशी कापा केक. चला आम्ही आता कापतोय केक इथं. चलो काप, तूच काप, चल पेटव तुझं. Happy birthday to you, happy birthday dear मी स्वतः. अरे तुम्ही बोलायला पाहिजे का मी बोलता? किस्सा करता किस्सा.
कापला आता का?
चला डेकोरेशन झाला आणि इथं आहे डेकोरेशन. इकडं आहे हॅपी बर्थडे आणि पूर्ण डेकोरेशन. हो दादा, आपली लक्षात आहे ना गाडी? हा ठीक आहे. चलो इधर आहे हॅपी बर्थडे. इतर पूर्ण डेकोरेशन केलंय. पूर्ण कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे सर्व दिलेले आहेत, तुम्ही या साईडला बघू शकता. आणि आपण आता घेतोय केक कट करण्यासाठी. मंडळी आलेले, अजून मंडळी येते. ते अखिलेश आणि इथे आहेत आमचे ठसकाची टीम. इथे आहे श्रेयस, अक्षय अनंत पाटील, देवीचा पाडाचा नाही का, शिरोल्याचा ना, बरोबर. इथे काजल आहे आणि लवकरच तुम्हाला आमची ठसका मराठीची टीम बघायला भेटणार आहे कलाकार प्रीमियर लीगमध्ये. त्याचं डायरेक्टर आमचे अक्षय आहेत आणि बरेचसे त्याच्यामध्ये चांगले आणि फेमस लोक आहेत नाही का. पण अक्षय बघूया किती चक्कीने चौक मारते समजाल. खेळतो का श्रेयस अक्षय? खेळत ते बॉक्स नाही क्रिकेट ओरम टिकटॉक हो ना, टिकटॉक. चलो झाला बाबा एकदाशी सर्व थोडं थोडं केक कटिंग. आणि इथं आलेला आहे केक या साईडला, आपला हॅपी बर्थडे मॅकचा केक आलेला आहे या साईडला. इकडे आपल्या मम्मीचा पण बर्थडे आहे आणि तिथं मम्मीचा केक आणलाय. कोणाचा बर्थडे आहे?
आईचा आणि तुझा.
हा वाव. आणि इथं मॅकू आणि आई इथं आलेली आहे आमची आरतीचा ताट पकडून. इकडे डेकोरेशन आहे या साईडला, तर आता सर्व तुम्हाला बघायला भेटेल.
Happy birthday Chachu, happy birthday I, happy birthday आई.
शाबास. अरे यार पैसे टाकायचे ना, थांबा जरा. गुगल पे नंबर सांगा वहिनी तुमचे. नाही जीपे करतो, जीपे कॅश नाही वापरत. मोदी बोलला कॅश नाही वापरायचं.
ये ये. लेट आला, लेट आला. काल पण होता पण लेट आला, आता पण लेट आला. ए राजेंद्र, आई हे बघ बोलतोय माझ्यावर बोलतो पहिला. आपला काम फिटून.
एमच्या नंतर एन येतो. N M N O P Q X Y Z.
R S T U V W X
मग काय येतं लवकर सांग. ए हा MACK Mac. बरोबर बरोबर. मॅक बोलण्यासाठी पण तेवढा बोलला ते पण खूप भारी वाटलं. तो कधी बोलत नाही.
स्टार्टिंग
MAC MC.
किती खाली बिर्याणी करा करा जा.
पळाली.
जाम भारी.
हा तर कोण डिमांड.
चलो वाव, इतर आ गए अक्षता इन the house. आणि अक्षता खूप भारी दिसते, खूप खूप म्हणजे खूपच भारी दिसते. ए इधर आ, गुलाबी साडी. हा ए इधर जा, उधर जा जरा.
गुलाबी साडी.
आणि लाली लाल लाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा का.
हा. गुलाबी
साडी आणि लाली लाल लाल या का लाली?
नाही नाही थांब. चला.
नाही, असू दे इकडे का.
गाईस.
चल ये.
थांब पहिले तो सांगा रे मॅक नाव का लिहिलंय?
गाईस, आज मॅक्सचा बर्थडे आहे आणि आज आम्ही पेरू आणि मसाल्यातर्फे आम्ही शुभेच्छा देता.
तो का होता? अमृत होता, अमृत.
हा?
तो अमृत शेप मध्ये होता ना?
अमृत तुल्य.
किती ऍक्टर आहे हा, किती
किती ऍक्टर आहे, काहीच नाही करू शकत त्याला.
बर्थडे तुझा नाही आहे, चल ये इथे. ये.
हा, थांब ना मी सेवा.
हा?
महेश दल्ले.
नाही, बोल बोल, काय असेल?
काय असेल माहिती का?
त्याच्यामध्ये
मॅकी मॅकी.
हा?
मी सांगू काय असेल?
हा, हा.
नाही, मी सांगता काय असेल माहिती का?
तिकडे जा, तिकडे जा.
हे बघ, आणि अजिंगिरी टाकून आणलं असेल. हा, आता क्लिक झाला मला.
काय सांग काय?
मला माहिती आहे काय टाकलेलं आहे. याने टाकले ना. तोंडावर मी डोळे बंद करतो आणि तो असा हात ठेवतो ना, ऑरी ऑरी.
ओरी मॅक आणि ओरी.
By the way, scene असा होता की तो ऑरीचा सीन नव्हता का, ते 50 लाख रुपये लेता हूँ, तर आम्ही हे दोघांनी असं सीन बनवला.
ये कसा भरले पहिलं काना वाजवी बासरी कानावा.
बासोरे काना वाजवी बासोरे, काना वाजवी बासोर.
असं जर आहे ना कानाने बासुरी वाजवली ना, राधा अजिबात इम्प्रेस होणार नाहीये.
समद समद पळून गेले असती, समधी समधी.
करूया मॅकचा बर्थडे सेलिब्रेशन.
चलो चलो
गेला रे.
बाकीच्या आता इथे मॅक नाव आणि चला सेलिब्रेशन करू भाई.
चलो. बार
एकदा जाऊ दे, बार बार आला तर कोण केक आणा?
ना ना.
अरे बर्थडे हाय भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
Happy birthday.
birthday hi भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
ओय बाय अली माझे.
Happy birthday to you.
अरे संपला बर्थडे.
अरे माझं आमचं बी येत ना.
चांदनावा अब तू भूलेगा ना तो फिर देखा नहीं इसने.
चला, केक कटिंग झालाय आणि इथं आहे या साईडला बघा, इकडे आहे अक्षू. वो अरे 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 पळाला का? मुतारी मुतारी मुतारी. ते मूत खडे वाले को कुछ नहीं बोल सकते.
कुछ नहीं बोल सकते, कुछ नहीं बोल सकते, जाम प्रॉब्लेम आहे त्याला.
चल आणि अक्षता, my bro, my bro, thank you so much.
Belated happy birthday for you, always a bro.
Yes, thank you so much आल्याबद्दल खूप भारी वाटलं. आणि तुला खरं सांगतो, खूप छान दिसतेस नेहमीप्रमाणे.
Thank you.
मला मी असं कॉम्प्लिमेंट देत असतो मुलींना, नेहमी जरी नसेल दिसली तरी चांगलं, पण ही दिसते.
हा, म्हणून आम्ही मॅक भाईला विचारलं, भाई आम्ही कसे दिसतोय सांग ना, कुठे आपण भाई.
हा हे बघ, हे हिचा आउटफिट बघा अजून आणि फेसवर बघा, लिटरली रात्रीचे 1 वाजले तरी पण तिचा मेकअप नाहीये, पण हे ओरिजिनल फेस आहे.
ए, मेकअप नाही हं अजून.
काय तुला माहित आहे?
नाही, म्हणजे थोडासा आहे. मी असं नाही बोलू शकत की मेकअप नाहीच आहे, असं होत नाही.
पण हाय.
पण एक क्रीम असते माझी, 2-3 क्रीम असतात आणि मला ब्लश लावायला खूप आवडतं. म्हणजे मला इथे रेड आणि इथे रेड खूप आवडतं, म्हणून मी ते लिपस्टिक इथे इथे लावते.
बाई, येस येस येस, चलो thank you so much आल्याबद्दल. आणि ब्रो, Sammy bro, चल तुला हॅपी जर्नी शिर्डीसाठी.
Yes bro, yes yes,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय
साईबाबाला जा, मोठे गावातून पालखी चालली आहे. सॅमीचा व्लॉग बघा, तुम्हाला समजेल. आणि मयुरी उत्तेकरचा मला मेसेज आलेला आहे इंस्टाग्रामवरती,
आणि भरभरून प्रेम द्या.
happy birthday to you.
Happy birthday इकडे असू द्या. चला चल, खूप thank you so much Rupansh bro.
तर चला guys, Om Sai Jai Sai.
Om Sai Jason.
2024 ना 2024 लोकांनी कमेंट करून त्रास देऊन माझा कसा तरी घालवले.
25 24
2025 सुखाने जावा साईबाबा.
नाही जाणार, नक्कीच जाणार.
ज्याचे त्याचे कर्म तैसे देव नाही फल देतो रे ईश्वर.
मग जैसे देव देतो देतो देश्वर. चलो रुपांश,
आणि हा, ज्यांनी ज्यांनी मला वाईट कमेंट केलेले आहेत, मला त्रास दिलेले आहेत, देवाने चांगला त्यांना फल दिलेलं आहे. असंच फल देत राहा.
Rupansh, thank you so much, thank you so much
बरोबर का नाही?
माझा आहे माझा.
आल्याबद्दल. Thank you, thank you, thank you so much. चल अजिंक्य ब्रो, चल दादा, आल्याबद्दल
ए मेवणी
चल, त्याला
आल्याबद्दल आल्याबद्दल.
फलार काय आला?
चलो thank you so much.
हा? अरे तो बरोबर चालू करतो बघ ना गाडी बघ. हा.
अरे चावी तो दाखव.
ओ.
रूपांशने चालवली गाडी,
आता स्विफ्ट द्यायची का भाई?
हे करतो माहिती आहे का त्यालाच
भाई स्विफ्ट द्यायची ह्यालाच. हा? आणि
रूपांशने चालवली गाडी.
त्याला थार मला,
आणि थार आणि BMW
ती बी मला.
हो विषय काय,
BMW आमच्या वहिनीला
ऑनच नाही.
विषय विषय.
देऊ आम्ही, वहिनीला
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, असू द्या, चालेल चालेल, तुम्ही कट करेन, it's okay, no problem.
देऊ आम्ही BMW. हा, No problem.
चलो चलो, bye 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 bye
कशाला?
bye bye. चला
bye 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 bye, चलो bye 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 येणार,
अरे येणार आहे वहिनीला.
ए चल कार चल तुझी
चलो बाय बाय,
बाय.
पोलो
चल ब्रो.
हे थांब, मला बाय बोलू दे.
आमची नाक्यावर ये. ए.
चला अक्षता यांना बाय बोललो आणि बाय बोलल्याच्या नंतर अजून पण केक आहेत आणि कारण की सर्व मंडळी इथे आलेले आहेत, सुमित आलेला आहे भोवरा फिरवत लहानपणीच्या आठवणी घेत. इकडे आपली सर्व मंडळी आहेत, जेवले वगैरे सर्व. आणि आता सूरज थांबाचा हा ग. हो चला केक वगैरे कट करून घेऊया. ही लाईट्स बंद केलीत कारण की काय माहिती का, फोटोज व्हिडिओ येत नाही नीट त्याच्यामध्ये. सो त्याच्यामुळे आपण इकडे केक कट करूया आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला असं थोडासा जेव्हा हे सर्व जातील मग आपण थोडासा गमती करूया, काय असणार आहे तुम्हाला तेव्हा समजेल. सो असंच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. त्याच्या पहिला आपण केक कटिंग करूया.
काय गाईज, आज आमच्या महेशचा वाढदिवस आहे. महेश, जो किती वर्ष चालू झाला आता?
वर्ष झालंय मला आता 24.
खोटावाला आहे खरावाला?
नाही खरं वाला म्हणजे 24 पूर्ण झालाय, 25 चालू झालं.
तो वाटत नाही रे सूरज जवळ एवढा, अजून कमी वाटतो.
आता काय करू, केसा अशी झाली का लोक वाटतं 30-32 वयाचा, त्याला काहीच नाही करू शकत.
नंतर पहिला कल्ले जाम केले ना. माझ्या 24चा झाला तो आता.
24 पूर्ण झाला, 25 रनिंग आहे आता.
5 रनिंग आहे. ओके, मग 30 पर्यंत तिकडे ग्राउंड तयार होईल थोड्या दिवसात.
हा बघ, जिला आपण आवडेल ती आपल्याशी लग्न करेल, जिला नाही आवडणार ती नाही करणार. सो प्रत्येकाची चॉईस आहे.
जी तुझ्या हृदयावरती प्रेम करेल ना.
तू मला एवढा माहिती आहे की टकले माणसाचं सुद्धा लग्न होतं, ज्यांचे हातपाय नसतात त्यांचं सुद्धा लग्न होतं, जे आंधळे असतात त्यांचं सुद्धा लग्न होतं. सो आपल्याकडे तर चारही गोष्टी आहेत.
मी काय बोलतो ऐक ना, सो ते प्रवचन सोडून दे.
हां
बाय the way आता कस्टर्ड ॲपल आणलाय आम्ही इकडे. बाय the way, हा by the way custard apple इकडे घेऊन आलो आम्ही.
बाय the way, त्यातला काही मला माहिती नाही.
हां, इकडे घेऊन आलो. सो आता केक कटिंग करून घेऊ महेश यांचा उर्फ मॅक.
ठीक आहे चालेल. आपले ब्लॉगर होते नवीन आता सुमित. चला आता आपण केक कट करून.